गौराई आली घरा, परिवार झाला ग गोळा. गौराई आली घरा, परिवार झाला ग गोळा. आरती कराया बाई जमला ग मेळा. आरती कराया बाई जमला ग मेळा. गौराई आली घरा, परिवार झाला ग गोळा. गौराई आली घरा, परिवार झाला ग गोळा. आरती कराया बाई जमला ग मेळा. आरती कराया बाई जमला ग मेळा. आरती कराया बाई जमला ग मेळा. हळदी कुंकाची मला बाई झाली ग घाई. हळदी कुंकाची मला बाई झाली ग घाई. आणि लक्ष्मी रूपात माझी आली ग आई. लक्ष्मी रूपात माझी आली ग आई. लक्ष्मी रूपात माझी आली ग आई. गौराई आली घरा, परिवार झाला ग गोळा. गौराई आली घरा, परिवार झाला ग गोळा. आरती कराया बाई जमला ग मेळा. आरती कराया बाई जमला ग मेळा. आरती कराया बाई जमला ग मेळा. दुर्वा शेवंतीची मला बाई झाली ग घाई. दुर्वा शेवंतीची मला बाई झाली ग घाई. लक्ष्मी रूपात माझी आली ग आई. लक्ष्मी रूपात माझी आली ग आई. लक्ष्मी रूपात माझी आली ग आई. गौराई आली घरा, परिवार झाला ग गोळा. गौराई आली घरा, परिवार झाला ग गोळा. आरती कराया बाई जमला ग मेळा. आरती कराया बाई जमला ग मेळा. आरती कराया बाई जमला ग मेळा.
आरती करण्याची, आरती करण्याची मला बाई झाली ग घाई. आरती करण्याची मला बाई झाली ग घाई. लक्ष्मी रूपात माझी आली ग आई. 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 गौराई आली घरा परिवार झाला ग गोळा. गौराई आली घरा परिवार झाला ग गोळा. आरती कराया बाई जमला ग मेळा. आरती कराया बाई जमला ग मेळा. गौराई आली घरा परिवार झाला ग गोळा. गौराई आली घरा परिवार झाला ग गोळा. आरती कराया बाई जमला ग मेळा. आरती कराया बाई जमला ग मेळा. प्रसाद पेढ्याची मला बाई झाली ग घाई. प्रसाद पेढ्याची मला बाई झाली ग घाई. लक्ष्मी रूपात माझी आली ग आई. लक्ष्मी रूपात माझी आली ग आई. लक्ष्मी रूपात माझी आली ग आई. गौराई आली घरा परिवार झाला ग गोळा. गौराई आली घरा परिवार झाला ग गोळा. लक्ष्मी आली घरा परिवार झाला ग गोळा. आरती कराया बाई भरला ग मेळा. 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 जय लक्ष्मी माते की जय हो. गौराई माते की जय हो. काय कुठं गळा चालना आज काय.